अहिल्यानगरमधील संत तुकाराम प्रतिष्ठान सावेडी येथे संत संमेलन महाराज मंडळी आणि विचारवंतांच्या उपस्थितीत पार पडले. आज समाजात जागतिक स्तरावर विकृती निर्माण झाली आहे आणि तिचा आधार घेऊन मानवी जीवन विकृत बनत चाललंय. वर्णविषमतेनं माणसाची मनं ग्रासली आहे. आज जातीभेद, उच्च नीच अशा विकृती खोलवर रुजू पाहतायत. अशा काळात संतांचे विचार समाजापर्यंत पोहोचून त्यांचं जीवन समाधानी कसं होईल हे मुख्य काम या सप्ताह आणि संत संमेलनाद्वारे होत आहे. वारकरी संतांनी सर्वप्रथम सर्व पंथ, सर्व जाती, सर्व वर्ण याचं एकत्रित करून समाजाला संघटित केलं आणि संघटित समाजावर सुसंस्कार करण्याचं काम त्यांच्या असणाऱ्या उपदेशाद्वारे, ग्रंथरचनेद्वारे, तीर्थयात्रा आणि वारी यातून समाजाला चांगले विचार दिले. संत महात्म्यांनी केलेली ग्रंथरचना अगोदरपासून आणि पुढच्या काळापर्यंत समाजाला दिशा देण्याचं मोठं काम करत आहे. आज समाजाची दिशा सुकलेली आहे, त्यामुळे त्यांची दुर्दशा झाली आहे. राजसत्ता आणि धर्मसत्ता याची एकत्रितकरण झाल्यावर निश्चितच मोठी क्रांती होते. जसे छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरू तुकोबाराय यांची एकत्रीकरण हा समाजापुढे मोठा आदर्श आहे, असं प्रतिपादन हरिभक्त परायण संदीप महाराज खोसे यांनी केले. अहिल्यानगरमधील सावेडीगाव येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीज निमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि गाथा पारायण सोहळ्यामध्ये आयोजित संत संमेलनाचं उद्घाटन हरिभक्त परायण संदीप महाराज खोसे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी माजी उपमहापौर बाबासाहेब वाकळे, आबा मुळे, अशोक वाकळे, हरिभक्त परायण चंद्रकांत बारसकर, रामकृष्ण महाराज क्षीरसागर, हरिभक्त परायण विठ्ठल महाराज फलके, बाळासाहेब वाकळे, हरिभक्त परायण शिवाजी पवार, संदीप पिंपळे, पुष्कर कुलकर्णी, हरिभक्त परायण राम महाराज घुले, हरिभक्त परायण हारदेताई, हरिभक्त परायण मते महाराज यांच्यासह महाराज मंडळी आणि विचारवंत उपस्थित होते. तर हरिभक्त परायण संदीप महाराज खोसे पुढे बोलताना म्हणाले, राजकीय सत्तेनं धर्मसत्तेला अनुसरून आचरण केल्यास राजकीय सत्ता न राहता तो धर्म ठरतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे राजसत्ता आणि धर्मसत्ता एकत्रीकरण बरोबर अयोध्या राम मंदिर.
तीर्थक्षेत्र प्रयाग कुंभमेळा. संत महात्म्यांनी या समाजात आधुनिकवादी, विवेकवादी, समतावादी, विज्ञानवादी आणि पर्यावरणवादी तसेच बुद्धिवादी विचार रुजवण्याचं काम केलंय. याचाच परिणाम आज समाजात जी काही स्थिरता अनुभवायला येते त्याचं श्रेय केवळ संत महात्म्यांना जातं. धर्म रक्षावया अटी करणे आम्हासी संत महात्म्यांच्या अवतार काळात समाजानं भरपूर त्रास दिला तरीही केवळ समाजाच्या उद्धारासाठी निमूटपणे सहन करून मोठा आदर्श समाजापुढे ठेवला. निष्काम उपासना आणि निष्काम भक्ती संत महात्म्यानं स्वतः करून समाजाला त्या मार्गाला नेलं. आत्ताच्या सर्व कीर्तनकार आणि प्रवचनकार बुवांनी तसेच वारकरी संप्रदायात काम करणाऱ्या सर्व आदरणीय महाराज मंडळींनी हे कार्य असेच पुढे नेऊन सर्व जातीतील मतभेद संपवावे आणि जाती जातीत व पंथात वाटणी झालेला समाज एकत्र करून जी परकीय आक्रमणं, विविध आक्रमणं आपल्या धर्मावर होतात त्यासाठी सज्ज राहावं असं ते म्हणाले. तर या संत संमेलन जगद्गुरू तुकाराम महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष माजी महापौर श्री बाबासाहेब वाकळे यांनी आयोजन केल्याबद्दल सर्व स्तरातून महाराज मंडळींकडून त्यांचं कौतुक झालंय.
श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. आज अतिशय आनंद होत आहे आपल्या सावेडी पंचक्रोशीत आणि ह्या आपल्या नगर शहर परिसरात अतिशय भव्य आणि दिव्य स्वरूपाचं संत संमेलन आयोजित केलेलं आहे. या संत संमेलनाचा प्रमुख हेतू आहे का जसं संतांनी जे विचार मांडलेत आणि त्या विचारामुळं आज हिंदू धर्मातील संस्कृती टिकून आहे आणि त्या संस्कृतीचा परिणाम आज आपल्यावर संस्कार होतात आणि संस्काराचा परिणाम आपण भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, कोणत्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म हे सर्वेश्वर पूजनाचे. जसं कोणत्याही जीवाचा मत्सर घडत नाही याला कारण केवळ संत विचार आहेत आणि हे संत विचार अनेक संतांच्या उपस्थितीत समाजापर्यंत पोहोचायचे आणि जे आमच्या ज्ञानोबाराय आदी संतांनी जे अनुकरण केलं तेनेचे मार्गे चालू जाताना पडे गुंता कोठे काही किंवा वेद मार्गे मुनी बोलिले त्याची मार्गे आम्ही चालिलो. जसं वेद तयाचे विसाट शब्द सुखे म्हणू येती वेद, असं वेद प्रतिपाद्य असणारे जे संत महात्मे आहेत त्या संत महात्म्यांच्या विचाराचं अनुसरण समाजापर्यंत पोहोचण्यासाठी हा जगद्गुरू तुकोबाराय प्रतिष्ठान सावेडी आणि विशेषतः माजी महापौर बाबासाहेबजी वाकळे यांच्या विशेष प्रयत्नातून अतिशय भव्य आणि दिव्य स्वरूपाचं संत संमेलन होत आहे. मी ह्या जगद्गुरू तुकोबाराय प्रतिष्ठानचे विशेष आभार मानतो आणि सर्वांनी लाभ घेतला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज या सावेडी गावामधील जगद्गुरू तुकाराम महाराज मंदिरातील सप्ताहानिमित्त या ठिकाणी जे संत संमेलन आयोजित केलेलं आहे त्याबद्दल मी संयोजकांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आज काळाची गरज ही संतांच्या संमेलनाची, संतांनी एकत्र येण्याची आहे. कारण आज सामाजिक, कौटुंबिक आणि राष्ट्रीय असे अनेक प्रश्न आहेत की त्या प्रश्नांमध्ये मार्गदर्शन करण्याची क्षमता फक्त संतांमध्येच आहे. संतांचंच समाज हे ऐकतो आणि त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करत असतो. तर या संतांनी आपल्या मार्गदर्शनातून सर्वांना, समाजाला प्रबोधित करावं, उद्बोधित करावं आणि कुटुंबामध्ये सध्या असलेले कलह असतील, दोन दोन जाती जमातीमध्ये असलेले जे कलह आहेत, हे कलह मिटवण्यासाठी त्यांनी सर्व संतांनी पुढाकार घेऊन हा कलह शांत करावा, जगामध्ये शांतता नांदावी याच्यासाठी आपल्या सर्व संतांनी प्रयत्न केलेले आहेत. आणि मग हेच संतांनी, पूर्वीच्या संतांनी जे सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे हा शांतीचा मार्ग, शांतता प्रस्थापित करण्यासाठी म्हणून या सर्व आधुनिक काळातील या संतांनी सर्वांनी प्रयत्न करावेत असं मी नम्र आवाहन या संत संमेलनाच्या निमित्ताने करतो.
कृष्ण हरी. मी बाळासाहेब वाकळे, सावेडी गाव इथून बोलतो. तुकाराम महाराज प्रतिष्ठान यांनी दोन शब्द बोलण्याचा मला संधी दिली, त्याबद्दल मी दोन शब्द सांगतो संतांवर. आज इथं काही नसताना ज्यावेळेस मोकळी जागा होती आणि तिथं काहीच नव्हतं, त्यावेळेस आम्ही 3 वेळेला बीज साजरी केली. पण ते समजा बा थोडक्यात एक रोप लावलं आणि ते रोप असं वाढलं का आज इथं पंढरपूर अवतारलं. आज इथं जे नाही ते संत म्हणजे मोठ्या मोठ्या लेवलचे, maharashtra लेवलचे ढोक महाराज असतील, इंदुरीकर असतील, आपले बद्रीनाथ तनपुरे महाराज, साधू संत सर्व इथं येऊन गेले. त्याच्यानंतर आज इथं एवढा मोठ्या प्रमाणात सप्ताह सोहळा होतो का सप्ताह सोहळ्याला म्हणजे पंचकृषीत असा सप्ताह सोहळा होत नाही. आणि ह्या भूमीत तुकाराम महाराज इथं मंदिर आहे, पंचकृषीत कुठं मंदिर नाही. आणि त्या पंचकृषीत मंदिर नाही, पण आज इथं एवढं काही मोठ्या प्रमाणात सप्ते, हरिपाठ, कीर्तन, प्रवचन, सगळं कार्यक्रम, भजनाचा कार्यक्रम असो, कुठलाही कार्यक्रम असला तर मोठ्या प्रमाणातच असतो. आणि लोकांचा प्रतिसाद बी खूप असतो. इतके लोक येतात का पंचकृषीतून जागा पुरत नाही या मंडपात. आज 200 बाय 250चा मंडप आहे, पण याच्यात जागासुद्धा बसायला पुरत नाही. इतके संत मंडळी, वारकरी, टाळकरी, माळकरी सर्वजण इथं गोळा होते.
नवे नवे तर आपले रामदास महाराज कायकडी होते, ते सुद्धा इथं कीर्तनाला आले. ढोक महाराज आले, इंदुरीकर आले, उजोक जंगले महाराजांच्या हाताने इथं मूर्तीची स्थापना केली. या अशा मोठ्या प्रमाणात सप्ताह झाला. वारकऱ्याच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर याच्यापेक्षा तरी काय आज वेगळं व्हायला पाहिजे. आमचे बाबासाहेब वाकळे एवढं मोठं योगदान देतात आणि एवढं काही करतात, तर कुठलेच म्हणजे असे वक्ते असतील, पुढारी असतील, आमदार खासदार असतील, कोणी एवढ्या मोठ्या प्रमाणात सप्ताह करीत नाही, लक्ष घालत नाही. पण हे सातत्याने म्हणजे व सुरुवातीपासून इथं काही नसल्यापासून त्यांनी म्हणजे लक्ष घालून एवढ्या मोठ्या प्रमाणात केलं. आज एवढं मोठं याला नावलौकिकपणा आला का पंचकृषीत कुठं नाही आहे, असं एवढं मोठं बाबासाहेबांचं मोठं कार्य आहे. सगळ्यांनी म्हणजे इथं अन्नदान असन तर सगळ्यांनी येऊन भोजन करण्याकरता बी आग्रहाने सांगतात, हात जोडून विनंती करतात, पंक्ती बसतात, पंक्ती जेवतात. बाबासाहेबाचं पाहिलं तर करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. काय तुका आकाशा एवढा अनुरेणू या तोकडा, तुका आकाशा एवढा, तसा बाबासाहेब छोटा जरी असला तर कर्तृत्वाने इतका महान आणि इतका मोठा आहे का त्याचं शब्दात वर्णन करता येत नाही. माझे दोन शब्द बोलून मी संपवतो. जय जय हिंद, जय maharashtra.
त्याचं मला कार्याचं मला त्यांना मोठं शरीर द्यायचं आहे, तेव्हा त्याच्याकरता मी परत तिकडे फिरून आलेलो आहे.
बोला बोला.
तर हे जे आता जे सांगितलं आहे बाबासाहेबांनी त्याप्रमाणे हे जो कार्यक्रम आहे दरवर्षी बाबासाहेब आयोजन करतात, सगळं नियोजन करतात आणि त्यांच्या मोठं हे नावलौकिक यामुळे सगळ्यात वाढतं. जरूर त्यांना इथून पुढंसुद्धा मोठी हुद्दा मिळो आणि सन्मान मिळो म्हणून मी त्यांना माझ्यातर्फे त्यांना दोन शब्द. हरिओम.
संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये गेल्या 26 वर्षापासून हा सप्ताह या ठिकाणी गुरुवर्य आपले महंत बाबासाहेब महाराज वाकळेसाहेब महापूर नगर यांनी हे सप्त्याचं आयोजन नियोजन एकदम उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी चालू ठेवलं आहे. रोज या ठिकाणी कमीत कमी 4 ते 5 हजार समाजाची सेवा या ठिकाणी बाबासाहेब महाराज वाकळे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचा एक अभिमान वाटतो. या मंडपमध्ये या ठिकाणी अनेक साधू संतांचे पाय या ठिकाणी स्पर्श झाले आणि हे सावेडी गाव अनेक भव्य दिव्य समारंभात साजरं होऊन या ठिकाणी उपस्थित राहून या सोहळ्याला फार आनंद लुटतात. याबद्दल साहेबांचे बी मी आभार मानतो आणि असेच हे सप्ताह पिढून पार भविष्यात न भविष्यात भूतो न भविष्यात असा मोठा होईल अशी याची मी अपेक्षा बाळगवतो. आमच्या शुभम मंडप लाईट डेकोरेशन माका यांच्या वतीनंही मी बाबासाहेब महाराज वाकळे महापौर साहेब यांना खूप खूप धन्यवाद देऊन मी सर्वांना शुभेच्छा देतो.
कृष्ण हरी. वाकळे साहेबांचं खूप छान अतिशय उत्तम नियोजन आहे, आयोजन आहे आणि सप्ताह पहिल्या दिवसापासून उत्तमरित्या रोज कार्यक्रम होतात. सकाळी काकड आरती, गाथा पारायण, दुपारी भजन, संध्याकाळी ते कीर्तन, उत्तम असं काम चालू आहे आणि खूप रिस्पॉन्स आहे, खूप माणसं जोडली आणि खूप भक्तिभावाने इथं रोज कार्यक्रम होतो. मला बाबासाहेब वाकळेंच्या या कार्यास खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.